Good morning Prashant. चला, आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये आपलं स्वागत आहे. चला, अजून जे मित्र राहिले असतील त्यांना फोन करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी लाईव्ह तासिकेचा लाभ घेऊ शकतील. Good morning Om, good morning Jadhav. चला, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या वतीने शहरी व ग्रामीण विद्या भागामध्ये शिकत असलेल्या इयत्ता पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व पाचवी सैनिक स्कूलच्या परिपूर्ण तयारी करणारा असा अभ्यासक्रम आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपल्याला इथं उपलब्ध होतील. क्लासचे काही वैशिष्ट्य सांगायचे झाले तर दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला अनुभवायला मिळतील, उपभोगायला मिळतील. परीक्षेसाठी सराव संच आमच्याकडून उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपात व्हिडिओ तुम्हाला दिले जातील. त्याचे व्ह्यूज तुम्ही अनलिमिटेड आहेत, म्हणजे कितीही वेळा ते रेकॉर्डेड व्हिडिओ पाहून तो घटकाचा परिपूर्ण अभ्यास आपण करू शकाल. तसंच प्रत्येक घटकावर तुम्हाला 2, 3, 4 किंवा जास्तीत जास्त सराव टेस्ट उपलब्ध करून दिले जातील, जेणेकरून त्या घटकाचे पैकीचे पैकी मार्क आपल्याला मिळतील. पालकांना आणि शिक्षकांना सांगण्यास आनंद होतो की आपल्या विद्यार्थ्यांनी, आपल्या मुलांनी, आपल्या पाल्याने सोडवलेल्या टेस्टचा निकाल आपण कधीही पाहू शकता आणि आपल्या विद्यार्थ्याची, आपल्या पाल्याची किंवा आपल्या मुलाची प्रगती आपण पाहू शकता. PDF स्वरूपात नोट्सही आमच्याकडून उपलब्ध करून दिले जातील. त्याचबरोबर आम्ही ग्वाही देतो की आम्ही संपूर्ण अभ्यासक्रम शिकू. त्यासाठी तुम्हाला एवढंच करायचं आहे की आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे. त्याचबरोबर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, टेलिग्राम चॅनलही जॉईन करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व शैक्षणिक साहित्य एकाच ठिकाणी उपलब्ध होईल. आणि पहा, अशा प्रकारचे क्लासेसची फी 5,000 ते 25,000 पर्यंत आकारणी महाराष्ट्रामध्ये केली जाते, परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम आपणास फ्री स्वरूपात उपलब्ध करून देत आहे. तरी आम्हाला आनंद होतो की या सुविधेचा सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी, शिक्षकांनी लाभ घ्यावा. हा मेसेज शैक्षणिक ग्रुपवर, एज्युकेशनल ग्रुपवर किंवा आपल्या शाळेच्या ग्रुपवर फॉरवर्ड करावा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी या सुविधेचा लाभ घेतील. तर जवाहर नवोदय विद्यालयात 3 विषय असतात. मानसिक क्षमता चाचणी म्हणजेच बुद्धिमत्ता, दुसरं गणित आणि तिसरं भाषा. तर आज आपण भाषा विषयाची लाईव्ह तासिकेचे आयोजन केले आहे. भाषा विषयात 20 प्रश्न 25 गुण असतात.
भाषा विषयात 4 उतारे, प्रत्येक उतार्यावर 5 प्रश्न असे 20 प्रश्न असतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण कोणत्याही प्रकाशनचं पुस्तक घेतलं तर आपल्याला 50 ते 60 उतारे PDF स्वरूपात पुस्तकात छापलेले असतात. तेवढ्याच उतार्याचा अभ्यास करून आपण पैकीचे पैकी गुण घेऊ शकत नाही. त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त सराव होणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही 200+ PDF स्वरूपातील उतारे आपणासाठी उपलब्ध करून देत आहोत. त्याचबरोबर 200+ ऑनलाईन सराव टेस्ट आपल्यासाठी उपलब्ध करून देत आहोत. आणि यासाठी आम्ही 50+ लाईव्ह तासिका प्लस रेकॉर्डेड तासिका आपणासाठी उपलब्ध करून देत आहोत. तर या सुविधेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. मी सोमनाथ सोनवणे आपणासाठी आजच्या तासिकेतील उतारा क्रमांक 29 घेऊन आलो आहे. चला तर मग वेळ न दवडता आजच्या तासिकेला आपण सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयातील उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक 29 मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200+ उतार्यांचा अभ्यास करून व 200+ ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयात 20 प्रश्नाचे 25 गुण 100% मिळतील याची आम्ही आपणास खात्री देतो. फक्त तुम्ही त्या सराव टेस्ट वारंवार सोडायच्या, जोपर्यंत आपल्याला ते पैकीचे पैकी गुण मिळत नाही तोपर्यंत ते सतत सोडवायचे, जेणेकरून आपला तो अभ्यास परिपूर्ण होईल. तुमच्यासाठी आता स्क्रीनवर उतारा क्रमांक 29 शो केलाय, तुम्ही तो वाचावा, जेणेकरून ह्या उतारावरील सर्व प्रश्नांची उत्तरं आपण योग्य देऊ शकाल. तुमच्यासाठी 1 मिनिटाचा अवधी देतो.
चला, तुमचा उतारा वाचून संपलाय असं समजू. उतारा क्रमांक 29 मी वाचतो, तुम्ही काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून आपल्याला श्रवण या क्षमतेचा, आपल्याला देवाने दिलेल्या क्षमतेचा आपण उपयोग करू आणि आपल्या ज्ञानात भर पाडू. स्वातंत्र्या समोरच्या दोन धुमाकूळीच्या काळात, स्वातंत्र्य समोरच्या दोन धुमाकूळीच्या काळात म्हणजेच 18 एप्रिल 1858 रोजी महर्षी कर्वे यांचा जन्म झाला. तारीख लक्षात असू द्या, 18 एप्रिल 1858. नंतर 15 ऑगस्ट 1947 रोजी राष्ट्रीय स्वातंत्र्य ही त्यांच्या डोळ्यादेखत कमवले गेले. भारताचं स्वातंत्र्य 15 ऑगस्ट 1947. पण स्वातंत्र्य केवळ राष्ट्रीय मिळून भागत नव्हते. स्वातंत्र्याच्या संपूर्णच हवे असते हे त्यांना आधीपासून जाणवत होते. या देशातील स्त्रिया गुलाम आहेत. राष्ट्रीय स्वातंत्र्य कमवल्यावर सुद्धा ती गुलामीच राहील हे त्यांना दिसत होतं. महर्षी कर्वे ज्यामध्ये स्थितप्रज्ञ लक्षण होते, जो स्वतः सुखी दुःखात अविचल राहतो, मात्र दुसऱ्यांच्या दुःखात दुःखी होतो, दुसऱ्यांच्या सुखात सुखी होतो, तो खरा शिस्तप्रज्ञ. महर्षी कर्वे यांचे केवळ समाज सुधारणेत होते. त्यांना कोणावर ऋण ठेवायचे नव्हते, तसेच त्यांना कोणाच्या ऋणीही राहायचे नव्हते. काव्याने पुढे जावे लागत तर पैसे काढून ताटाशेजारी ठेवून उठत, आपल्यावर पैसे कोणाला खर्च करून देत नसत. पहा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबद्दल ही माहिती आहे. त्यांचा जन्म कधी झाला, त्यांनी स्वातंत्र्यामध्ये कोणतं कार्य केलं, आपल्या भारताला स्वातंत्र्य कधी मिळालं, त्यांचा स्वभाव कसा होता आणि त्यांनी स्त्रियांसाठी कोणते काम केलं. पहा, स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही स्त्रिया गुलामगिरीत राहणार होत्या असं कर्वे यांचं म्हणणं होतं. त्यासाठी त्यांनी स्त्रियांना स्वातंत्र्य मिळण्यासाठी खूप मोठा लढा उभा केला होता. चला तर आता तुम्हाला याच्यावरती पहिला प्रश्न, उतारा क्रमांक 29 मधला पहिला प्रश्न, महर्षी कर्वे यांचा जन्म. पहा, पहिल्याच ओळीमध्ये याचं उत्तर आहे. कृष्णा उत्तर टाकलंय, सी उत्तर टाकलंय कृष्णाने.
Amruta Mane C, Om Sonawane C, Pradeep Sanap पहिल्या प्रश्नाचं उत्तर सी देतोय. महेश सानप, आसावरी सानप सी उत्तर देत आहे. सृष्टी गंडाळ सी, प्रशांत सानप सी उत्तर देतोय. किशोरे पहिल्या प्रश्नाचं उत्तर सी देत आहे. चला, बाकीच्या विद्यार्थ्यांनी अद्याप लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी मित्र आपल्या या लाईव्ह तासिकेचा लाभ घेतील. चला, पहिल्या प्रश्नाचं उत्तर कोणाचं चुकलं नाही पहा. पहिल्या प्रश्नाचं उत्तर उत्तराच्या पहिल्याच ओळीत लपलेलं होतं. मी उत्तर वाचतानाच तुम्हाला सांगितलं होतं की त्यांच्या जन्मतारखेवर, स्वातंत्र्यावर लक्ष ठेवा. श्रीयोग श्री ए उत्तर देतोय. अमृता सानप, आदित्य सानप सी उत्तर देत आहे. पहा श्रीयोग श्री प्रश्न नीट वाच. महर्षी कर्वे यांचा जन्म विचारलाय, भारताचं स्वातंत्र्य नाही. महर्षी कर्वे यांचा जन्म विचारलाय. 15 ऑगस्ट 1947 त्यांचा जन्म नसून त्यांचा भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. भव यशस्वी ए उत्तर देत आहे. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही दिलेलं उत्तर सी हे उत्तर सर्वांचं बरोबर आहे. प्रश्न पाहिला, महर्षी कर्वे यांचा जन्म 18 एप्रिल 1958 रोजी झाला होता. चला तर तुमच्यासाठी या उत्तरावरील दुसरा प्रश्न. प्रश्न दुसरा, राष्ट्रीय स्वातंत्र्य मिळाले टिंबटिंब म्हणजे कधी मिळालं बा? तारीख विचारली त्यांनी. पर्याय ए 15 ऑगस्ट 1947, पर्याय बी 1 ऑगस्ट 1947, पर्याय सी 18 एप्रिल 1858 आणि पर्याय डी यापैकी नाही. प्रदीप सानप ए उत्तर देतोय, प्रशांत ए उत्तर देतोय, अमृता माने दुसऱ्या प्रश्नाचं ए उत्तर देते, कृष्णा ए उत्तर देतोय, ओम ए उत्तर देतोय, Pradeep Sanap A, Prashant Sanap A, Asavari Sanap, Mahesh Sanap A, Amruta Sanap, Aditya Sanap A, Kishore A. चला यशस्वी पहिल्या प्रश्नाचं उत्तर सी देते. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर टाका. चला जाधव दुसऱ्या प्रश्नाचं ए उत्तर देत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचंही उत्तर कोणाचं चुकलं नाही. याचा अर्थ तुम्हाला पहा उत्तरामधल्या दुसऱ्या ओळीमध्येच म्हणलंय पहा. नंतर 15 ऑगस्ट 1947 रोजी राष्ट्रीय स्वातंत्र्य यांच्या डोळ्यादेखत कमवले गेले. म्हणजे महर्षी केशव कर्वे हयात असतानाच भारताला स्वातंत्र्य मिळालं होतं. या दुसऱ्या ओळीत आपल्याला त्याचं उत्तर आपल्याला दिसतंय. जाधव ए, Pandav A, Yashasvi A. चला, ए उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न दुसरा, राष्ट्रीय स्वातंत्र्य मिळाले 15 ऑगस्ट 1947. तुमच्यासाठी स्क्रीनवर तिसरा प्रश्न, या 29 नंबरच्या उतार्यातील प्रश्न तिसरा, महर्षी कर्वे यांच्यामधील कोणते लक्षण होते? पहा, लक्षण कोणते होते असं त्यांनी विचारलंय. याच्यामध्ये उतार्यातील सहावी ओळ वाचली तर तुम्हाला लगेच लक्षात येईल. सहाव्या ओळीमध्ये याचं उत्तर लपलंय. पहा, प्रश्न तिसरा, कृष्णा सी उत्तर देतोय, Pradeep Sanap C, Prashant Sanap C, Om Sonawane C, Amruta Mane C. चला विद्यार्थी मित्रांनो, पहा, उतार्यामधली सहावी ओळ तुमच्या स्क्रीनवर आहे. सहाव्या ओळीमध्ये तुम्ही वाचा, तुम्हाला लगेच त्याचं उत्तर मिळेल. Amruta Sanap, Aditya Sanap C, Jadhav C, Mahesh Sanap, Asavari Sanap C. चला, योग्य उत्तर दिलंय सर्वांनी. प्रश्न तिसरा, त्याचं महर्षी कर्वे यांच्यामध्ये कोणते लक्षण होते? तर पर्याय सी, स्थित प्रज्ञाची. पहा, सहाव्या ओळीमध्ये बघा, महर्षी कर्वे यांच्यामध्ये स्थित प्रज्ञाचे लक्षण होते. ही ओळच आहे, या ओळीतच त्या प्रश्नाचं उत्तर लपलंय. खाडे सी, पांडव सी. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यावरील चौथा प्रश्न, कर्त्यांना कोठे जावे लागेल तरच टिंबटिंब कडून ताट शेजारी ठेवून उठता. पहा, पहा उतार्यातील शेवटची वळ, उतार्यातील शेवटच्या वळीकडे बारकाईने लक्ष द्या, लगेच तुम्हाला उत्तर शोधता येईल. उतार्यातील शेवटची वळ, कृष्णा ए उत्तर येत आहे, प्रदीप ए, सृष्टी गंडाळ तिसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर देते. सृष्टी बेटा तू मागं पडलेस, थोडं लाईव्ह ये. Om Sonawane A, Archana Bhavar sorry Yashasvi C उत्तर देते तिसऱ्या प्रश्नाचं. अमृता माने चौथा प्रश्न, आपला प्रश्न सॉरी चौथा प्रश्न ए उत्तर. Mahesh Sanap, Asavari Sanap A, Amruta Sanap, Aditya Sanap A, Kishore A, Khade A, Kadam A उत्तर देत आहे. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, बरोबर उत्तर आहे तुमचं. जाधव ए, पांडव ए. चला तर प्रश्न चौथा शेवटच्या वेळी उत्तर होतं बघा. त्या प्रश्न चौथ्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पैसा. पहा इथं शेवटच्या वेळीतच मी तुम्हाला म्हणलं होतं वाचा, इथं तुम्हाला लगेच उत्तर मिळालंय. चला तर या उत्तरावर शेवटचा प्रश्न, उतार्यात आलेला कर्ज या शब्दाचा समानार्थी. पहा 5 प्रश्न असतात, 5 प्रश्नापैकी 3 सोप्या पद्धतीचे आणि 2 काठिण्य पातळी वाढवून दिलेली असते. कदाचित कधी कधी त्याच्यात व्याकरणही घेतलेलं असतं, त्या व्याकरणावर आधारितही प्रश्न असतात. त्याच्यामध्ये म्हणी, वाक्प्रचार, समानार्थी, विरुद्धार्थी, लिंग, वचन इत्यादी बाबीचा आपल्याला बारकाईने अभ्यास करावा लागतो. ते आपण घटक घेणार आहोत. प्रश्न पाचवा उत्तर यायला लागलेत पहा. कृष्णा ए, खाडे ए उत्तर देतोय, Pandav A, Pradeep A, Om Sonawane A, Yashashree A, Mane A उत्तर देत आहे, Kadam A, Prashant Sanap A, Amruta Sanap, Aditya Sanap A, Kishore A. चला आजच्या या उतार्याचे कोणाचेही प्रश्न 1-2 सोडता कोणाचेही उत्तर चुकले नाही, याचा अर्थ तुमचा अभ्यास योग्य दिशेने चाललाय. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा या उतार्यातील शेवटचा प्रश्न. Jadhav A, Khade A, Pandav A. चला उतारा क्रमांक 29 मधला शेवटचा प्रश्न. उतार्यावरील आलेल्या कर्ज या शब्दाचा समानार्थी शब्द पर्याय ए बरोबर योग्य उत्तर पर्याय ए देणाऱ्या सृष्टी गांडाळ ए, भवर, यशस्वी ए. चला ए उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. चला तुमचं उत्तर बरोबर आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज इथं आपण उतारा क्रमांक 29 थांबवत आहोत. या तासिकेचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना लाभ मिळावा, फायदा व्हावा यासाठी आपला YouTube channel share करा, जेणेकरून त्यांनाही लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन जात जाईल. YouTube channel subscribe करा, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, जेणेकरून लाईव्हच्या लिंक PDF स्वरूपातील नोट्स, टेस्टच्या लिंक तुम्हाला वेळोवेळी उपलब्ध होतील. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. सर्व शैक्षणिक साहित्य तुम्हाला डिजिटल शैक्षणिक साहित्य सर्व टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला उपलब्ध होईल. व्हॉट्सअपवरती अनइन्स्टॉल झालं, डिलीट झालं तर तसं टेलिग्रामवरती होत नाही. टेलिग्रामवरती तुम्हाला तिथला माहिती डिलीट होत नाही आणि तुम्हाला ते जॉईन कधीही झाला तरी तेथून पाठीमागले सर्व लिंक तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध होतील, ते म्हणजे टेलिग्राम. चला तर धन्यवाद. इथं आपण थांबतोय. उतारा क्रमांक.